निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संघटनेत कही खुशी कही गम. जिजाऊ संघटना कार्यकर्ता आढावा बैठकीत जिजाऊ शिलेदारांनी उघड केली नाराजी.
जिजाऊचे कार्यकर्ते आणि जिजाऊसोबत काम करणारे कार्यकर्त्यांच्या जोडीला जे असणारे शिलेदार हे सर्व एकजुटीने गेल्या काही वर्षापासून शहापूर तालुक्यात काम करीत आहेत आणि हे काम करत असताना प्रत्येकाचा सिंहाचा वाटा या जिजाऊच्या संस्थेमध्ये आहे. परंतु शिंदे गटासोबत जेव्हा आपण गेलो आहोत, काम करतोय, तर त्यावेळेस जिजाऊ नेमकी आहे की शिंदे गटात सामील झाली हे भ्रम तयार झालेलं आहे कार्यकर्त्यांमध्ये आणि जिजाऊच्या शिलेदारांमध्ये. आपण ते पहिल्यांदा क्लिअर करावं की जिजाऊ संस्था जशी आहे त्याच पद्धतीने चालणार आहे, त्याच पद्धतीने राहणार आहे आणि प्रत्येक राजकारण असो, समाजकारण असो, प्रत्येक ठिकाणी ती सक्रिय असणार आहे. तर हा भ्रम पहिले निघाला पाहिजे. कारण तर बऱ्यापैकी काही विभागांमध्ये असं झालेलं आहे की जे जिजाऊचे शिलेदार होते, जे विभाग प्रमुख होते, त्यांच्या अंडरमधली मुलं शिंदे गटामध्ये प्रवेश करतात किंवा त्यांनाच तयार केलं जातं आणि ती पाच मुलं घेऊन शिंदे गटात गेली अशी बातमी येते, त्यावेळेस दुःख होतं. कारण तर जिजाऊमध्ये एक एक माणूस जोडताना या जिजाऊच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत केलेली आहे आणि मग जर आपलीच माणसं आपण ज्यांच्यासोबत काम करतोय त्या ठिकाणी जर प्रवेश करत असतील तर या पद्धतीने जर चालू राहिलं तर जिजाऊ असते असते कमी होईल आणि फक्त कार्यकर्त्यांचे फोटो तुम्हाला दिसतील, ते पण फक्त जिजाऊच्या बॅनरवरती. जर शिंदे गटासोबत आपण काम करतो आहोत आणि करणार आहोत तर ज्या विभागात जिजाऊचा जो कार्यकर्ता आहे, विभाग प्रमुख आहे, त्याच्याशी सल्लामसलत झाली पाहिजे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यासोबत. जेवढा मान सन्मान शिंदे गटाच्या कार्यकर्त्याला आहे तेवढाच मान सन्मान माझ्या जिजाऊच्या कार्यकर्त्याला असला पाहिजे. जे जे बॅनर ज्या ज्या ठिकाणी इलेक्शनचे असतील किंवा कोणते असतील ते लागत असतील तर माझा ज्या एरियाचा विभाग प्रमुख आहे, बूथ प्रमुख आहे, त्याचा बॅनरवरती फोटो असला पाहिजे, त्याला मान सन्मान असला पाहिजे, कारण तर त्यांनी तेवढी त्या संस्थेसाठी मेहनत घेतलेली आहे. म्हणून मी आज विनंती करेल व्यासपीठाला का आमच्या ज्या भावना आहेत ह्या आपणपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. जो जो कार्यकर्ता जुना आहे, नवीन आहे, जिजाऊशी संपर्कात आहे, त्याला मान सन्मान हा भेटला पाहिजे. मग ते कार्यक्रम शिंदे गटाचे जर वैयक्तिक असतील तर तिथं आम्ही अपेक्षा करणार नाही, परंतु राजकीय दृष्टिकोनाने असतील आणि त्या त्या विभागात असतील तर शंभर टक्के जिजाऊच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा फोटो त्या बॅनरवरती आला पाहिजे.
ही आमची अपेक्षा आहे. त्यानंतर आपल्याला जर जिजाऊ अजून वाढवायचे आहे, आणि हे तर आपलं कार्यच आहे, कारण तर जिजाऊ केवळ राजकारण नाही करत, तर जिजाऊ समाजकारण करते. प्रत्येकाचा जिजाऊचा जो प्रत्येक कार्यकर्ता हा एक परिवार आहे आणि या परिवारावरती ज्यावेळेस कोणती संकट येतात तर त्यावेळेस जिजाऊचे शिलेदार उभे राहतात. केवळ जिजाऊच्याच माणसांवरती संकट आल्यानंतर उभे राहतात असं नाही, तर ज्या ज्या वेळेस इतर गावामध्ये असेल, पाड्यामध्ये असेल, खेड्यामध्ये असेल, कुठेही कोणावरतीही ज्यावेळेस प्रथम संकट येतो तर जिजाऊचा शिलेदार त्या ठिकाणी धावून जातो आणि मदत करीत असतो. आणि हे वाढवण्यासाठी आपल्याला जिजाऊच्या प्रत्येक कार्यकर्त्याकडे सुद्धा व्यासपीठाने लक्ष द्यावं, पदाधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं आणि त्यांच्या ज्या काही नेमणुका आहेत या नेमणुका अजून वाढवाव्यात. म्हणजे जसे विभाग प्रमुख आहेत, बूथ प्रमुख आहेत, गट प्रमुख आहेत, त्यांच्यामध्ये आणखी काही लोकांना नवीन नियुक्त्या करून आपली संघटना कशी वाढेल याचाच विचार आम्ही कार्यकर्ते करणार आहोत. कारण तर आमची निर्मिती आणि आमची ओळख सुद्धा जिजाऊंनी केलेली आहे, त्यामुळे जिजाऊबद्दल आमच्या हृदयामध्ये आदर आहे, प्रेम आहे आणि कायमस्वरूपी राहणार आहे. ही आमची खदखद आहे की शिंदे गट किंवा शिवसेना जी आहे या शिवसेनेच्या सोबत आपण काम करत असताना कुठेतरी जिजाऊच्या कार्यकर्त्याला कमी लेखलं जातं आणि असं यापुढे होऊ नये, कारण तर आलेला इलेक्शन जो आहे याच्यामध्ये आपल्याला सर्वांना खांद्याला खांदा लावून काम करायचं आहे आणि तेवढीच ताकद माझ्या जिजाऊच्या कार्यकर्त्याला मिळाली पाहिजे ही मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहापूर येथे झालेल्या जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्ता आढावा बैठकीत वातावरण चांगलेच तापले. इच्छुक उमेदवार व कार्यकर्त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त करत संघटनेतील नाराजी समोर आणली. पाच महिन्यांपूर्वी निलेश सांबरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर जिजाऊ संघटनेतील काही कार्यकर्त्यांनाही शिवसेनेत दाखल करण्यात आले. मात्र शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असल्याची गंभीर खंत कार्यकर्त्यांनी आढावा बैठकीत व्यक्त केली.
निश्चितच हरीश दादा आणि निलेश दादा असतील की पहिली तर पहिला प्रश्न असा आलेला आहे की संभ्रम असा निर्माण झाला की एखाद्या संघटनेचा सेनापती जर एखाद्या पक्षामध्ये सामील झाला असेल तर निश्चितपणानं तो सेनापती सांगेल तिथंच ती संघटना जाणार आहे. मग असं सगळं चित्र असताना जिजाऊच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करावा तर तो का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळाली पाहिजे. दुसरी गोष्ट, वरून ज्या वेळेला आपल्याला आदेश आला की सांबरे साहेबांच्या प्रत्येक निर्णयामध्ये आपल्याला सगळ्यांना पाठिंबा द्यायचा आहे, साहेब घेतील तो निर्णय आपल्या सगळ्यांना मान्य करावा लागत आहे. शंभर टक्के एकही प्रकारची शंका उपस्थित न करता आमच्या जिजाऊच्या कार्यकर्त्यांनी सांबरे साहेब सांगतील त्या निर्णयाला मान्यता दिली. आणि मग अशा वेळेला तालुक्याच्या सरत्या शेवटच्या गावात देखील दिनेश दादा जर आम्ही आरोग्य शिबिर लावलं तर आम्ही तिथं सगळ्यात पहिल्यांदा जिजाऊच्या कार्यकर्त्यांचा शोध घेण्याच्या अगोदर दोन्ही विधानसभा अध्यक्ष आणि तालुका प्रमुखांना आदरणीय बोडवे साहेबांच्या बोलण्याची तळमळ थोडीशी तुमच्या सगळ्यांच्या मनात जे आले ती पोहोचवतोय.
की एखाद्या शेवटच्या गावात जर आम्ही कार्यक्रम लावला तर सगळ्यात पहिल्यांदा सांबरे साहेबांनी जो निर्णय घेतलाय वरच्या पक्षश्रेष्ठींबद्दल त्याबाबत कुठल्याही प्रकारची शंका निर्माण होऊ नये याकरता आम्ही त्यातला पहिला निरोप जर कुणाला जात असेल तर तो शिवसेनेच्या कार्यकर्त्याला आम्ही देतो, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला आम्ही तिथपर्यंत पोहोचून त्या संबंधित कार्यक्रमाची माहिती देतो. पण दुःख या गोष्टीचं आहे आदरणीय दिनेश दादा आणि हरीश दादा की सांबरे साहेब जर शिवसेनेच्या एखाद्या कार्यक्रमाला उपस्थित नसतील तर संबंधित शिवसेनेकडून जिजाऊच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला साधा दसुबरचा फोन, मेसेज किंवा निरोपही येत नाही, एकही निरोप येत नाही. तालुक्यातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून जर जिजाऊ असेल आणि एखादी सभा जर गाजवण्यासाठी गर्दीची गरज लागली तर जिजाऊच्या तालुका प्रमुखाला कॉल असतील, जिजाऊच्या विधानसभा अध्यक्षाला कॉल असतील, जिजाऊच्या संबंधित विभाग प्रमुखाला कॉल असतील आणि एखाद्या महत्वाची जर तुमच्या मुलाखती होत असतील, कार्यक्रम होत असतील तर जिजाऊला स्थान नाही दादा. मग आपली जिजाऊ नेमकी तालुक्यात कितव्या स्थानावर आहे हे तुमच्याकडनं आणि सांबरे साहेबांकडनं आमच्यापर्यंत जाहीर झालं पाहिजे, म्हणजे आम्ही आमचा हट्ट सोडायला तयार होऊ. त्याच पद्धतीनं मला अपेक्षित आहे किंवा आपल्या सगळ्यांना अपेक्षित असलं पाहिजे. मगाशी मी सुरुवातीला उल्लेख केला, पंधरा जिल्हा परिषद गट आहेत आणि तीस पंचायत समिती गट आहेत. एखादी अलायन्स ज्या वेळेला होते, एखादी युती ज्या वेळेला होते, जिला राजकारणाच्या बाजारामध्ये आपण बार्गेनिंग म्हणतो, आणि मग किती सीट्स आल्या पाहिजेत, किती कार्यकर्ते घडले पाहिजेत, किती आलं पाहिजे, उद्या काय होईल. मगाशी बोंडवे साहेबांनी सांगितलं की दिनेश दादांनी वरचा आदेश आला, हरिदादांनी वरचा आदेश आला, पंधरा जिल्हा परिषद आपल्याला एक समजा युती झाली तर युतीत लढवायची आहे, युती नाही झाली, महायुती नाही झाली तर शिवसेना म्हणून लढवायची आहे. पंधरा जिल्हा परिषद गटावर शिवसेनेचे उमेदवार असतील, पंधरा जिल्हा परिषद गटातील तीस गणांचा प्रचार जिजाऊचे कार्यकर्ते रात्रंदिवस, म्हणजे हे कार्यकर्ते निवडणुकीच्या अगोदर नाराज असतात, निवडणुकीच्या अगोदर तक्रार करतात, निवडणुकीच्या अगोदर म्हणतात, पण एकदा निवडणूक लागली, सांबरे साहेबांची बैठक झाली, सांबरे साहेबांचा आदेश दिला की स्वतःचे दुखलेली मनं बाजूला सारून त्या उमेदवारासाठी रक्ताचं पाणी करतात. पंधरा जिल्हा परिषद सदस्यांचं काम आम्ही करू, तीस गणांचं काम करू, पण जिजाऊचा कार्यकर्त्या या पंचेचाळीस जणांमध्ये किती संख्येनं असेल याचीही संख्या मला असं वाटतं की आजच्या किंवा येणाऱ्या होऊ घातलेल्या बैठकींमधून तुमच्याकडनं आली पाहिजे आणि त्यासाठी तुमची मतं असली पाहिजेत की आपण पंधरापैकी किती जागा मागितल्या पाहिजेत, पंधरा जिल्हा परिषद गटांपैकी जिजाऊची सगळ्यात मोठी ताकद कितल्या गटांमध्ये आहे, या सगळ्या गोष्टींकडनं मला असं की तुमच्याकडनं बोलणं अपेक्षित आहे. त्यामुळे मी कार्यकर्त्यांना विनंती करेन की या सगळ्या गोष्टींची मतं आपण मांडली पाहिजेत.
यामुळे संघटनेत कही खुशी कही गम असे चित्र निर्माण झाले आहे. काही जण सांबरे यांच्या निर्णयाचे स्वागत करत असले तरी जिजाऊंचा मोठा कार्यकर्ता वर्ग शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर नाराज असून या नाराजीचा प्रभाव आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये निश्चित उमटेल अशी चर्चा बैठकीत रंगली.
जिजाऊ संघटनेतील बदलत्या समीकरणांमुळे स्थानिक राजकारणात नवीन घडामोडी घडण्याची चिन्ह स्पष्ट दिसू लागली आहेत. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Shahapur.
या मीटिंगची आम्ही भरपूर दिवसापासून वाट पाहत होतो. ते वाट पाहण्याचं कारण सुद्धा सर्वांना माहिती आहे. येथील आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा माहिती आहे की ती वाट का पाहत आहे. काल सहा महिन्यानंतर आपल्या जिजाऊचा एक बॅनर बनला, तो फक्त दादांनी फॉरवर्ड केला, पूर्ण जिजाऊच्या सदस्यांनी तो स्टेटसला ठेवला. कारण त्याचं कारण असं आहे की मीटिंग होत नव्हती. मीटिंग का, तर मीटिंग झाल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात ज्या गोष्टी असतात त्या एकत्र येऊन कुठेतरी मांडण्याचा जागा असते. तर आता आपल्याला सर्वांना माहित आहे की आपले आदरणीय सांबरे साहेब आहेत, त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय आणि साहेबांनी प्रवेश केला म्हणजे जिजाऊच्या प्रत्येक माणसाने प्रवेश केलाय. आणि साहेब सांगतील की बाबा शिवसेनेमध्ये मदत करायची आपल्याला, साहेब शिवसेनेतच, आम्ही सगळ्यांना शिवसेनेला मदत करणारच आहेत. ही गोष्ट सगळ्यांनी पण गृहीत धरलेली आहे की शिवसेनेच्या माणसांनी पण गृहीत धरलेली आहे, आम्ही करणार पण आहेत. पण कुठेतरी आमचा जो विचार आहे किंवा आमचे जिजाऊचे जे सदस्य आहेत त्यांना त्यांच्या मनातील भावना असतील, त्यांनी इतके वर्ष जिजाऊसाठी मेहनत केली, त्यांचा कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे. आज इथे मला, मी आजपर्यंत कोणत्याही व्यासपीठावर भाषण करायला गेलो नाही किंवा मत मांडायला गेलो नाही, पण आज मला वैयक्तिक आठ वर्ष झाले असतील जिजाऊमध्ये वैयक्तिक कॉल येतात पोरांचे, जिजाऊतील जे जे ज्यांनी ज्यांनी जिजाऊसाठी मेहनत घेतली, मग तो कुठल्याही गावातील एक साधा माणूस जरी असेल, वयस्कर असो, तरुण असो, सगळ्यांचा किंवा आपल्या जिजाऊचा काय, आज शहापूर तालुक्यामध्ये जिजाऊ ही प्रत्येक पक्षाच्या लेवलला बसलेला एक एक पक्ष आहे. कारण त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेस खासदारकी असो आमदारकी असो, जिजाऊ अपक्ष लढलेले आणि खासदारकीला सगळ्यांना दाखवून दिले की खासदारकीला एकमेव सांबरे साहेब या तालुक्याचे बॉस आहेत. आणि दुसरी गोष्ट, आमदारकीला सुद्धा शिवसेना भाजप युती असेल किंवा महाविकास आघाडी असेल यांच्या लेवलला पाच दहा टक्के कमी जास्त, पण यांच्या लेवलला कुठेतरी जिजाऊंनी मतदान काढलेले आणि त्या मतदान काढण्यामध्ये प्रत्येक रोल खूप महत्वाचा आहे. कारण गावामध्ये जेव्हा मी शेरेगावचा उपसरपंच आहे, एका सर्वसामान्य घरातला मुलगा आहे, मी एक माझ्यासारख्या मुलाला साहेबांनी एवढ्या मोठ्या गावाचा उपसरपंच केलाय, कारण साहेबांची ताकद आहे, साहेबांचे विचार आहे, साहेबांची समाजसेवा आहे, लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झालेला आहे. पक्ष, प्रत्येक पक्षाच्या भूमिका वेगळ्या वेगळ्या असतात, पक्षांकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे आणि जिजाऊकडे बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे आणि जिजाऊकडे बघूनच ही मतदान कन्वर्ट होतोय. तर आता खासदारकी गेली, आमदारकी गेली, पण आता कार्यकर्त्याचा असेल म्हणजे कार्यकर्त्याची निवडणूक आली, कार्यकर्त्यासाठी निवडणूक आहे. जर जिजाऊ एवढ्या वर्ष आमदारकी असेल, समाजसेवा असेल, खासदारकी असेल करते, मेहनत करतात पोरा, आपली पोरा आपली शिबिर राबवतात, गावोगावी जातात, वह्या वाटप करतात, झाड वाटप करतात, एवढ्या वर्ष मेहनत करतात. पण आता कुठेतरी त्या मेहनतीच्या फळाची वेळ आले. ती वेळ म्हणजे काय, कार्यकर्ते निवडणूक आले. एकनाथ शिंदे साहेब स्वतः बोलतात की कार्यकर्ते निवडणूक आहे, तर मग कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली तर कार्यकर्त्याला कुठेतरी स्थान भेटलं पाहिजे. कारण जिजाऊमध्ये पोरांनी मेहनत घेतली, त्यांच्या मनात आहे ना कुठेतरी बाबा आपण पंचायत समिती सदस्य झालो पाहिजे, आपण जिल्हा परिषद सदस्य झालो पाहिजे, किंवा आपल्याला मानाचं स्थान भेटलं पाहिजे, कमीत कमी विचारणा तरी झाली पाहिजे. तर ती आत्ताच्या परिस्थितीत दादा आत्ताच्या परिस्थिती होताना दिसत नाही आम्हाला. याचं कारण असं आहे, श्रीकांत शिंदे साहेब आले होते, आम्ही काय कोणत्या प्रकारची तक्रारी करत नाही, पण श्रीकांत शिंदे साहेब आले होते त्यावेळेस जिजाऊच्या कार्यकर्त्यांना असेल किंवा शिंदे गटाचा मेळावा होता, म्हणजे आपल्या सगळ्यांचाच मेळावा आहे, तिथे सुद्धा आम्हाला मानाचं स्थान मिळाला पाहिजे होता, तो मिळाला नाही. कारण मी स्वतः उपस्थित होतो, मी एका गावचा उपसरपंच असून तुम्ही जर आम्हाला पाट्यावर मारता असं होणार नाही. आणि जरी साहेब बोलले का आम्हाला मदत करायचं, आम्ही मदत करू, साहेबांच्या खात्री करू, मनावर दगड ठेवून करू, पण आम्हाला मान सन्मान भेटला पाहिजे. कारण एका एवढा मोठ्या जर चौदाशे सोळाशे गावचा वोटिंगचा मी सरपंच आहे, आमचा शेईगावचा एक सरपंच राजेश तारमळे आलाय, त्याची पूर्ण बॉडी आहे शेईमध्ये, मड आला आम्ही अख्खा ग्रामपंचायत चालवतो. बाकी माझं म्हणणं काय आहे, जर आम्ही वोट बँक तयार केली तर आमच्या वोट बँकचा आम्हाला कार्यकर्त्यांना फायदा झाला पाहिजे. जर तुम्ही तिकडच्या तिकडे जर डिक्लेअर करता, आमच्या गटामध्ये झालं तुम्हाला सांगतो, एक जिल्हा परिषद उमेदवार शिंदे गटाचा, एक पंचायत समिती चालू आहे, बरोबर ना, उठून आम्हालाच घेऊन जातात. तुम्ही उमेदवार तुमचे कुठला का आमच्या गावात मतदान कोणचं आहे, आमचं आहे का नाही? मग तुम्ही आम्हाला पण विचारा तुमच्या मनात काय हवं, तुम्ही इच्छुक आहेत का? आता रमेश निचिते, तो पोरगा निचिते आडनावाचे तीन गाव आहेत, वालशेत काजोली पाशाना, त्याची बायको ग्रामपंचायत सदस्य आहे, तो ग्रामपंचायत बॉडीवर आहे, तो पोरांमध्ये, त्याच्याकडे पोरं आहेत, तो फिरतो. मी एक जनरल मत मांडतो का माहितीये का, हे आम्ही बसलो ना पेट्रोल पंप असो कुठं असो कुठं बसो आमची चर्चा होते, पण तुमच्याकडे आम्ही बोललो नाही तर पोहोचणार नाही. आणि पोरा कशी बोलायला बघत नाही, तर बोलले नाही तुम्हाला पोहोचणार नाही ना. आज रमेश सारखा पोरगा पंचायत समितीची कॅपॅसिटी ठेवतो, पण त्याला विचारणं आज होत नाही. बाहेरून आपण चालू आहे का शिंदेगटात, याला घेऊन त्याला तिकीट देऊ, त्याला घेऊन त्याला तिकीट देऊ, अरे म्हणजे चाललंय काय? आम्ही काय करायचा, आम्ही पालख्या व्हायच्या का? साहेबांची पालखी मरस तर वाहीन, जाई तालुक्याला आमदार तरी वाहीन, पण जेव्हा कार्यकर्त्याची वेळ येईल ना तेव्हा कार्यकर्त्याला मान सन्मान भेटलाच पाहिजे. का तो भेटत नसेल ना तर साहेबांच्या समोर पण मी सांगायला तयार आहे, साहेब मान सन्मान कार्यकर्ता भेटला पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांची काल पण एक मी मुलाखत ऐकली की कार्यकर्ता जिवंत राहिला पाहिजे, तर कार्यकर्ता जिवंत कधी राहील? तुम्ही जर बाहेरून याला त्याला घ्याल ना, तिकीट द्याल ना, त्याचं कारण काय माहिती का, आम्ही अनेक दिवसापासून वाट बघतो या मेळाव्याची. आज मला वाटलं साहेब येतील, साहेबांच्या समोर पण मी याच भावनेने बोलणार आहे, कारण जोपर्यंत समाज मी एवढा मोठ्या गावचा उपसरपंच आहे, माझ्या विरुद्ध ठाणा जिल्हा मजदूर संघाचा अध्यक्ष यांनी ताकद लावली होती, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याला सुद्धा आम्ही न जुमानता आम्ही ती गादीवर बसलोय, आम्ही लोकांच्या सेवेकरता. तर आमच्या सुद्धा कॅपॅसिटी आहे राजकारण लढण्याची, इलेक्शन लढण्याची. आणि इतर वेळेस पण आम्ही सतरा पिढीचा आमचा गाव असताना सुद्धा आम्ही सांबरे साहेबांना एक नंबर ठेवलाय.
कपिल पाटील साहेबांना जो बाबा बोलतो तो आमच्या गावात माणूस आहे, त्याच्या विरुद्ध आम्ही दीडशे मतांनी का साहेबांना लीडला ठेवलाय. फक्त एका कुठल्या जातीच्या जीवावर नाही, सतरा बिलीचा गाव असताना एक नंबरला ठेवलंय. तर आमच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, आम्हाला सुद्धा जिल्हा परिषद लढायचे. मी स्वतः योगेश भगवंत आरगुले जिल्हा परिषद लढण्यासाठी इच्छुक आहे.